नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTV मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. कधी कधी ना आपल्याला खूप बेसिक बेसिक प्रश्न पडतात. उदाहरण, कुणीही आपण जेव्हा फोर व्हीलर विकत घेतो त्यावेळेला वेगवेगळे एलिमेंट्स असतात. तुमचं बजेट असतं, बरेच जण तर मायलेजचा विचार करतात, गाडी तीन चार वर्षांनी बदलायची असेल तर तिला रिसेल व्हॅल्यू येईल की नाही याच्याबद्दल पण विचार करतात. हल्ली आणखीन एक विचार होतो तो म्हणजे त्या गाडीचं इंटरनॅशनल सेक्युरिटी रेटिंग काय. आता टाटाची जी नेक्सॉन आहे ना, त्या गाडीचं international rating seven five star plus आहे.
Five star plus.
तर हे श्री संतोष ढाकणे आहे, ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीचे रहिवासी आहेत आणि त्यांची पुण्यामध्ये
Barshi Barshi तालुक्यात अँड्रॉइड इंजिनिअरिंग नावाची.
करेक्ट. आणि ते युरोपामध्ये एका जर्मन कंपनीबरोबर विंडमिलच्या जी पाती असतात त्याचं टेक ऑफ आणि त्याचं जे तंत्रज्ञान आहे त्याच्यासाठी काम करतात. ते पूर्वी सुझलॉनमध्ये होते. त्यांनी दोन हजार चौदापर्यंत सुझलॉनबरोबर आणि नंतर मग जर्मन कंपनीबरोबर आपलं काम सुरू केलं. आणि त्या जर्मन कंपनीने त्यांना सांगितलं की तुम्ही आता सी ई ओ लेवलला आहात, तर आता तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करा, we are ready to provide financial assistance. आणि हे मला युरोपियन लोकांचं फार कौतुक वाटतं. पण सगळ्यात महत्त्वाचं, हे जे आपल्या फोर व्हीलर्सला जे सेक्युरिटी रेटिंग मिळतं त्या क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. ते काय काम आहे तुमचं, आधी आपल्या प्रेक्षकांना सांगा.
तर five star rating येतं कसं? तर फाईव्ह स्टार रेटिंगचा ज्या आता भारतामध्ये विकसित झाल्या, ज्या एकशे वीसच्या स्पीडच्या पुढे गाड्यांचा जर ॲक्सिडेंट झाला तर आपण जुन्या ह्याच्यात बघितलं असेल की गाड्यांचा कम्प्लिटली चुरा होतो, असं पूर्ण गाडी आतमध्ये पर्यंत जाते.
हम्म. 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 हम्म.
तर हे स्ट्रेंथनिंग करण्यासाठी काय करावं लागतं, तर एकदम मोठं जाड लोखंड वापरायला लागेल गाडीच्या बॉडीमध्ये.
हम्म.
आणि ते जाड लोखंड जर वापरलं तर गाडीचं वजन वाढेल, मायलेज कमी होऊन जाईल, स्पीड कमी होऊन जाईल.
हम्म. करेक्ट.
तर हे हे टेक्निकली बरोबर नाही. त्यासाठी शास्त्रज्ञांनी किंवा बाकीच्या इंजिनिअरिंग, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगनी जे शोध लावले जातात की मेटलचे पॅरामीटर्स चेंज करायचे.
हम्म.
पॅरामीटर्स चेंज करायचे म्हणजे काय करायचं की एक एम एमचं जर मेटल घेतलं आपण, लोखंडाचं मेटल घेतलं, त्यामध्ये काही बाकीचे पॅरामीटर्स ॲड करतात आणि ते शीट नऊशे डिग्रीला तापवलं जातं, स्ट्रेंथ वाढवतं.
हे स्ट्रेंथ वाढवतात. करेक्ट.
तर नऊशे डिग्रीला तापवल्यावर त्याला सहा सेकंदामध्ये थंड करायचं तो शेप देऊन. समजा दारा दाराचा बीम आहे, त्या बीमचा प्रेस असेल, त्याला नऊशे डिग्रीला त्याला तापवायचं पत्र्याला आणि ते प्रेस करायचं.
वा. हम्म. हम्म.
प्रेस केलं की त्याला सहा सेकंदामध्ये थंड केलं तर त्या पत्र्याचे म्हणजे एक एम एम पत्र्याचं ऍक्ट सहा एम एम सारखं करतं, सहा एम एम गाडीसारखं काम करतं.
सुपर.
म्हणजे गाडीची वजन तेवढंच राहिलं पण स्ट्रेंथ सहा पटीने वाढली.
हम्म.
मग त्याप्रमाणे गाडीचं रेटिंग ठरवलं जातं की या गाडीची स्ट्रेंथ किती. आता मारुतीच्या पर्टिक्युलरली काही गाड्या असतात त्या दोन स्टार तीन स्टार पर्यंतच असतात, कारण मारुती अजून हॉट फॉर्मिंग जी टेक्नॉलॉजी आहे ती वापरत नाही, ती वापरत तर त्याच्यामध्ये आपण काम करतो.
हम्म. ओके.
तर हॉट फॉर्मिंग प्रेस जे आहे ती ऑटोलिओ नावाची एक कंपनी, त्याच्याबरोबर आपलं कोलॅबरेशन आहे. त्यांचं कोलॅबरेशन टाटा, महिंद्रा, हुंदाई या सगळ्या, स्कोडा या सगळ्यांबरोबर त्यांचं कोलॅबरेशन आहे.
हम्म, हम्म.
ती हॉट फॉर्मिंग करून आपल्याकडे देतो. नुसतं शेप देऊन चालत नाही त्याला.
हम्म.
शेप दिल्यावर त्याचा आकार जसा पाहिजे तसा तो कट करावा लागतो.
हम्म.
जेव्हा ते मटेरियल हार्डनिंग होतं तेव्हा त्याला पंचिंग करून, म्हणजे जसं कागद आपण पंच करतो की त्याचा तुकडा पडतो, तसं दुसऱ्या नॉर्मल ज्याला स्टार रेटिंग नसतं पत्राला, त्या ज्या गाड्यांना त्याचा कट करता येतो, पण ह्याला पत्रा इतका हार्डनिंग होतं, मेटल इतकं हार्ड होतं की त्याला कुठलाही म्हणजे अगदी गोळ्या मारल्या त्याच्यावर किंवा कापायचं म्हटलं तुम्ही किंवा कटरने कापायचं म्हटलं तरी कशानेही तो कापला जाऊ शकत नाही तो पत्रा.
हम्म.
अगदी सहज बघायचा जर असेल तो पत्रा कुठं असतो तर हायवेला तुम्हाला दिसायला लागतं.
हम्म.
हायवेला जे साईडनी हे केलेलं असतं, बॅरिकेड केलेलं असतं, ते त्या रेटिंगच्या बाहेर असतं की ते तुम्ही बघितलं असेल की जरी गाडी त्याला वाहन इतक्या स्पीडमध्ये धडकलं तरी तो नुसता वाकडा तिकडा पण होत नाही, सटकतो तो.
बॅरिकेटिंग. हम्म. हम्म.
तशाच टाईपची टेक्नॉलॉजी ह्याच्यामध्ये वापरली जाते ह्याच्यामध्ये. मग हे वापरताना ज्या गाडीमध्ये जितके जास्ती पार्ट, नॉर्मली पुढच्या ॲक्सिडेंट कुठून होतो, पुढून होतो समोर, तर समोरच्या पुढचं जे गोंड असेल त्याच्यामध्ये वापरलं जातं.
हम्म. कसले पार्ट्स असतात ते?
हॉट फॉर्मिंग जे आता मी तुम्हाला जे सांगितलं ते की जो पत्र पत्र्याला नऊशे डिग्री तापवून त्याला थंड केल्यानंतर शेप द्यायचा आणि मग त्याला कट करायचं जसं पाहिजे.
Right. Right.
दाराचा शेप, दाराचा बीम आहे ना तो असा असेल तर मग त्याला फॉर्म करून त्याला तसं कटिंग केलं जातं.
हम्म. हम्म. ग्रेट.
तर त्याला फक्त लेझरने कट करतात, दुसरं
सो आउटर बॉडी जी आहे आणि स्पेशली फ्रंट साईडची बॉडी ही तुम्ही सांगितलेल्या तंत्रज्ञानाच्या मटेरियलची असते.
मटेरियलची असते. आता जितके पार्ट जास्ती वापरले जातील, लाईक आता दाराचा बीम, दार जर गाडी समजा समोरून ढळत नाही, काही कारणाने अशी पलटी झाली तर ती दाबली गेली नाही पाहिजे.
पलटी झाली,
आपण बऱ्याच वेळेला बघितलं असेल की ती अशी हे चेंबली जाते, मग ती वरची जी चासी असते त्या चासीला पण हे मटेरियल वापरलं जातं, हे टाकलं जातं आणि मग ती गाडी चेंबत नाही.
चेंबली जाते. राईट.
मग आता जितके ह्याच्यामध्ये जसं वॉल्वो आहे, सगळ्यात सेफ्टी नॉर्म्स हायर जे असणारे की वॉल्वो वॉल्वो तो वॉल्वोचं सगळ्यात हायर रेटिंग असतं.
ते वॉल्वोचीच रेटिंग हायेस्ट.
वॉल्वो हे सगळं वापरतं सगळ्यांकडे. आपल्या ह्याच्यामध्ये आता खूप साऱ्या कंपन्या हे ऍड करायला लागल्या, म्हणजे दोन तीन कंपन्या सोडल्या तेवढंच फक्त एक नाही, पण पुढच्या मला वाटते काही वर्षांमध्ये ह्या पण कंपन्या सगळं वापरतील.
राईट. पण हे पत्रा सोडून आणखी काय काय मटेरियल असतं की जे ज्याच्यामुळे सिक्युरिटी नॉर्म्समध्ये तुम्हाला फाईव्ह प्लस रेटिंग मिळते?
फाईव्ह प्लस रेटिंगचा हा तेच पत्राच हा बेसिक बेसिक आहे, पण चासीस आहे ना, चासीस जर डॅमेज नाही झाली तर आता काहीच होणार नाही.
बेसिकच त्याचा. राईट.
मग दुसरं रेटिंग तर आता एअरबॅग तर सगळ्यांना हे दिलं आहे, पण एअरबॅगच्या आधी तुम्हाला ऍक्सिडेंटचं जे प्रेशर आहे ते तुम्हाला जर सॉक ऑफ करायचं असेल तर ते स्ट्रेंथ वाढवावं लागेल गाडीचं.
Right, correct correct.
मग आता आपले हायवे आले, आपण नव्वदच्या स्पीड रिस्ट्रिक्ट केलाय, पुढच्या काळामध्ये नव्वदच्या स्पीड रिस्ट्रिक्ट करून चालणार नाही, कारण आपला देश जो आहे इकडून इकडून चार हजार किलोमीटर पाच हजार किलोमीटर होते, तर या टोकापासून त्या टोकाला पडायचं म्हणलं तर एकशे दहा एकशे वीसचा स्पीड लिमिट
एकशे दहा एकशे वीस. पण आता आपण नॅशनल हायवेवरती नव्वद किलोमीटर पर याच्या नुसार सिक्युरिटी रँकिंग केलेली आहे आणि ती भविष्यात वाढू शकते.
कार बरोबर. वाढवू शकतो.
राईट.
ती वाढवली तर मग सेफ्टी नॉर्म्स, जसं आता पहिले एअरबॅगच नव्हते आपल्या गाड्यांना, आता दोन कंपल्सरी केल्या, चार कंपल्सरी केल्या, तर तसं हे पुढच्या फ्युचरमध्ये हे वाढवावंच लागेल. तर ऍक्सिडेंटमध्ये जे याला जीवितहानी व्हायचं जे आहे ते थोडंसं कमी कमी बऱ्यापैकी कमी कमी.
राईट. आता सुझुकी सोडून देऊ आपण, पण टाटा पण थोडं सोडू आपण, पण तरी टाटा इन्क्लूड करा तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
भारतातल्या कोणत्या कंपनीचं आत्ता सिक्युरिटी रँकिंग ही हाय आहे?
टाटा आणि महिंद्रा, भारतीय भारतीय कंपनी.
राईट राईट.
बाहेरच्या कंपन्या तर मग
टाटातल्या कुठल्या स्पेसिफिक गाड्या? नेक्सॉनचं मी उदाहरण देतो.
नेक्सॉन नेक्सॉन चं रेटिंग चांगलं आहे.
राईट. आणखी?
महिंद्रामध्ये सेव्हन हंड्रेड आहे, three hundred आहे.
Right राईट
होंडाची एकच गाडी आहे, होंडाची एक आता चालू आहे, होंडाचा प्रोजेक्ट चालू आहे. I think आता मारुती सुझुकीचा सेल मे बी त्याच्यामुळेच कमी झाले, पण इन फ्युचर मारुती सुझुकी त्यामध्ये यावंच लागणार.
right right
तर हे हे जे करणारे जे आहेत त्याच्यामध्ये हे कटिंग ज्यासाठी लागतं, थ्री डी नावाचं मशीन असतं, लेझर कटिंग, ते आपल्याकडे आहे.
right
आपल्याकडे अशा तीन मशीन आहेत, अजून दोन मशीन पाईपलाईनमध्ये येत आहेत. ते त्याचा लीड टाईम आहे जवळजवळ बारा महिने, म्हणजे आज ऑर्डर दिली की
right. पण हे तुम्ही एक्सक्लुझिव्हली महाराष्ट्रात काम करता का तुमच्यासारखे आणखी बरेच लोक आहेत?
नाही, माझ्यासारखे एकच माणूस आहे अजून एक, आणि बाकी सगळे वळूनच करतात आणि सगळ्यात हायेस्ट मशीन आपल्याकडेच आहे.
You are the only one? Okay, ग्रेट. किती एम्प्लॉई तुमच्याकडे?
आत्ता त्या प्रोजेक्टवर काम करणारे जवळजवळ सत्तर एम्प्लॉईज आपले.
Right. And what is your turn for that particular entity?
Particularly त्याचं एक आपलं एक चाळीस एक कोटीचं Turnover आता एक वर्ष सुरू झालं, एकच वर्ष झालं आपलं सुरू होऊन, आणि आपण फ्युचरमध्ये त्याला अजून ऍड ऑन करतोय.
C R. Super.
ऑटोमोबाईलमध्ये प्रचंड प्रमाणात स्कोप आहे आपल्याकडे, खूप स्कोप आहे.
पण हे सेक्युरिटी रँकिंग आपला महत्वाचा विषय तो राहून जाईल.
हम्म.
सिक्युरिटी रँकिंगकडे हल्ली लोक पाहायला लागली खूप सिरियसली.
हम्म.
मी पण ते बघतो की फाईव्ह प्लस असलेली गाडी कुठली आहे हॅचबॅकमध्ये स्पेशली किंवा सेदानमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर या क्षेत्रामध्ये आणखी असे कुठले कुठले एलिमेंट्स जोडले जातात? महिंद्राचा पर्टिक्युलर तुम्ही ओळख उल्लेख केला की ज्यामुळं ती रँकिंग वाढायला मदत होते, apart from material, outer material.
हम्म. आता Material नंतर दुसरं काय, मेटलच तुम्हाला फक्त वाचवू शकतो, मेटल वाचवू.
Okay, तुम्हाला मॅक्सिमम त्याच्यावर. हां.
मग गाडी हलकायची तर कार्बोनेट वगैरे वापरायला लागेल. जसं मी प्रेसिडेंट किंवा या लेवलच्या ज्या गाड्या असतात त्यांच्या गाड्या हलक्या पण करायच्या असतात आणि मेटल विषय नंतर बाकीच्या प्रोटेक्शनसाठी ते वेगळं मटेरियल वापरलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे सगळ्यात बेस्ट मटेरियल असतं ज्यांनी हार्डनिंग खूप छान होतं, गाडीचं वजन कमी होतं.
हम्म.
आता पर्टिक्युलरली आता ईव्ही येणार आहेत सगळ्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत.
हम्म. हम्म.
इलेक्ट्रिक गाडीला सगळ्यात मोठं चॅलेंज आमच्यासाठी काय आहे की त्याचं वजन कमी करायचं गाडीचं, वजन वजन वाढतं आणि त्याचं वजन कमी करायचं.
करेक्ट, कारण बॅटरीमुळे ऑलरेडी वजन वाढलेलं आहे. हम्म.
वजन कमी करायचं असेल तर काय करायला लागेल, मेटलमध्ये कॉम्प्रोमाइज करून चालणार नाही.
हम्म.
म्हणजे आता दोन एम एमचा पत्रा वापरत होतो, तो अर्धा एम एमचा वापरला, अर्धा एम एमचा वापरू मग तीन एम एमची स्ट्रेंथ देऊ, तर ती सहा पट स्ट्रेंथ करण्यासाठी ही टेक्नॉलॉजी वापरली.
हम्म. सुपर. म्हणजे मॅक्सिमम टेम्परेचरला त्याला तुम्ही हॉट करा आणि हम्म आणि मेल्टच्या अगो अगोदर जे मटेरियल, ते मटेरियल काय असतं गाडीचं बाहेरचं?
हॉट करायचं मेल्टिंगच्या अगोदर, मेल्ट अगोदरच बरोबर.
पर्टिक्युलरली म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट एम एस असतं, मॅग्नेशियम असतं, बाकीचे तीन चार वेगवेगळे कॉम्बिनेशन असतात.
M S sheet.
सध्या आपण ते हंड्रेड पर्सेंट इम्पोर्ट करायला लागतं, पण आपण तैवानवरून होतं काही इम्पोर्ट, चायनामधून नाही होत.
ओके, कुठून इम्पोर्ट करतो आपण? चायनामधून नका म्हणजे बरं झालं. धन्यवाद.
आपल्या इथून अजून तरी ऑटोमोबाईलमध्ये काही पर्टिक्युलर चिप्स वगैरे सोडल्या तर आपण याच्यामध्ये
चायना. ठीक आहे, मी कोणाचे प्रमोट करणार नाही, आपणही कोणाचं प्रमोट करू नये, कुठल्याही कंपनीचं नाव घेऊ नये, पण फाईव्ह प्लस रेटिंग असलेल्या गाडीचं महत्व काय?
नाही तो करायचं. फाईव्ह प्लस गाडीच असावी आपल्याकडे,
दुसरी घेऊच नाही.
असं माझं म्हणजे पर्सनल.
आणि किती मॅक्स रेटिंग येतं?
आता सेवन पण चालू आहे, five five plus five.
इनोवाचं रेटिंग किती आहे? Five plus. आणि सेव्हन प्लस असलेली गाडी कुठली आहे?
आता एक्स यू सेवन हंड्रेड गेली महिंद्राची.
Mahindra. Thank you so much, thank you so much. खूप चांगला महत्वाचा बघा ना, हे असे विषय आहेत ना की तुमच्या माझ्या रोजच्या आयुष्यात ते निगडीत आहेत. सुदैवानं आत्ता तो लोकात अवेअरनेस वाढत चाललाय. लोक त्या विषयाकडे गांभीर्यानं बघत नाहीयेत, तर ते बजेटमध्ये पण कसं आपल्या बसल या दृष्टीनं चाचपणी करत असतात. गुगल बाबा तर आहेच आपल्या सगळ्यांच्या मदतीसाठी. So sir, thank you so much. Me N D T V मराठीसाठी राहुल कुलकर्णी, पुणे.